नमस्कार, आपण बघत आहात MaharashtraLokNews चॅनल, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, MaharashtraLokNews चॅनल. परभणीत भाजप व महाविकास आघाडीकडून जोरदार निदर्शने. बदलापूर कोलकाता येथील अत्याचार घटनेतील आरोपींना कठोर शिक्षा देण्याची मागणी. परभणी जिल्हा प्रतिनिधी आयुब आतार. परभणी बदलापूर कोलकाता येथील वैद्यकीय महाविद्यालयातील महिला डॉक्टरवरील अत्याचारासह क्रूर हत्येचा तसेच बदलापुरातील चिमुकलीवर अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ भारतीय जनता पक्षाच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आले. भाजप महानगर भाजप युवा मोर्चाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात निषेध आंदोलन करण्यात आले. आमदार मेघनाताई बोर्डीकर, आनंद भरोसे, राजेश देशमुख, सुरेश भुमरे, अक्षय डहाळे, उमेश शेळके, संजय रिजवानी, प्रभावती अन्नपूर्ण, दिनेश नरवाडकर, शिवाजी शेळके यांची उपस्थिती होती. महाविकास आघाडीकडून पदाधिकाऱ्यांनी परभणीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात तोंडाला काळे फिती लावून हातात काळे झेंडे घेत अत्याचाराच्या घटनेचा निषेध केला. यावेळी भगवान वाघमारे, नदीम इनामदार, शिवसेना संपर्क प्रमुख विवेक नावंदर, राष्ट्रवादी काँग्रेस परभणी शहर अध्यक्ष जाकीर लाला, अन्य सर्व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यात सहभागी झालेले होते. निदर्शनकर्त्यांनी प्रशासनास निवेदन सादर करत दोन्ही घटनांचा निषेध केला. आरोपी विरोधात कठोर कारवाई व्हावी अशी अपेक्षाही यावेळी व्यक्त करण्यात आलेली आहे.